नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं नवीन स्वागत. बघा मित्रांनो, आपण कोकणातल्या गावी आहोत आणि शिमगोत्सव सुरू आहे. कोकणचं वेगळे पण दर्शवणारा सण म्हणजेच शिमगोत्सव. बघा आमचा बाबा देखील बघा शिमगा आहे, बघा ढोल आता फुटलेला आहे, पाहू शकतो आपण. आणि बघा मित्रांनो, आपण या अगोदरच्या व्हिडिओ पाहिलं की आम्ही सकाळी हळकुंड आणली होळीवरती, ते आपण व्हिडिओ पाहिला आणि त्यानंतर आमची पालखी मित्रांनो गाव घेते. मित्रांनो, वर्षभर आपण देवळामध्ये देवाच्या दर्शनाला जातो, पण शिमग्यामध्ये कोकणात देव हा आपल्या घरी गाव भेटीला येत असतो, आपल्या घरी देवाचं आगमन होत असतं आणि त्याचीच आपण तयारी सर्व करतो. जगाच्या पाठीवर कोकणी माणूस कुठेही राहू द्या, तो शिमगोत्सवाला आपल्या कोकणातल्या घरी येतो आणि आपल्या ग्रामदैवताची पालखी आपल्या खांद्यावरती मिरवतो, आपल्या घरी त्याची पूजा करतो. त्यासाठी तयारी सुद्धा चालू असते आणि आपण देखील सर्व आलेलो आहोत. तर आज आमच्या घरी देखील पालखी आता येणार आहे थोड्या वेळानंतर. वरच्या वरून गाव घ्यायला सुरुवात केलेली आहे आणि पालखी बघा आवाज येतो ढोलावरती आणि थोड्याच वेळामध्ये जवळजवळ एक तासामध्ये पालखी आपल्याकडे येईल. तर आपण देखील तयारी करतोय. मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत बघा. आणि बघा आमचा बाब्या ताशा वाजवणार, काय वाजवणार तो?
काचा.
हा काशा का ताशा?
काचा.
हा असा वाजवणार आहे. बघा आमचा बाब्या ताशा वाजवणार आहे बघा ढोला देव आल्यानंतर. आणि बघूया चला, इकडे तयारी सुद्धा चालू आहे. मित्रांनो, व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा. चला मित्रांनो, पाहूया कशा प्रकारे तयारी चालू आहे आमच्या घरी ग्रामदेवताच्या आगमनाची. पाहूया इकडे बघा रांगोळी काढतात बघा, कणे काढतायत. प्रत्येक कोकणी माणूस बघा आपल्या घरी तयारी करत असतो. बघा एक छानपैकी अशी तयारी चालू आहे. बघा इकडून आगमन होणार आहे बघा आमच्या ग्रामदैवताचं आमच्या घरी. आपला गेट आहे इकडे, ते बघा सर्व गावकरी बघा तिकडे नानी पण साफसफाई करते बघा, देव येणार आहे म्हणून पाहू शकतो आपण. आणि बघा इकडून सुद्धा चालू आहे काम. छान अशी कणी रांगोळी बघा पारंपरिक पद्धतीने काढतायत.
कुठलं जायचा?
मधून जायचा, देवबाप्पा पण इकडून जाणार आहे. आमचा बाबा विचारते कुठून जायचा, बाप्पा येणार तिकडून जायचं आपण पण. बघा मित्रांनो, तयारी चालू आहे इकडे सर्व आमची. बघा मित्रांनो, आपण पाहतोय बघा कशा प्रकारे इकडे रांगोळ्या पाडलेल्या आहेत. आपण पाहू शकतो बघा तयारी झालेली आहे आपल्या घरची. बघा इकडे सजावट सगळी आपल्या घरची. अंगणामध्ये देखील रांगोळी काढलेली आहे बघा, पाहू शकतो आपण. इकडे बघा कणी काढलेले आहेत, त्याचप्रमाणे बघा इकडे सजावट केलेली आहे बघा, हार वगैरे घातलेले आहे सर्व घरामध्ये पाहू शकतो आपण.
बघा, छान अशी सजावट. आपल्या ग्रामदैवताचं आगमन आपल्या घरी होणार आहे मित्रांनो. बघा, आपण पाहू शकतो वर्षाने आपल्या ग्रामदैवत आपल्या घरी येणार आहे. बघा, तिकडे अजून काम चालूच आहे बघा. तर मित्रांनो, आपण पाहतोय कशा प्रकारे अशाच प्रकारे प्रत्येक गावकरी हा आपापल्या घरी तयारी करत असतो. बघा, आपल्या ग्रामदैवत आपल्या घरी वर्षाने येत असतो आपल्या भेटीसाठी, त्याची तयारी चालू असते बघा. आणि आता आपली देखील तयारी बहुतेक झालेली आहे आणि थोड्या वेळानंतर आपल्या घरी देखील ग्रामदैवताची पालखी येणार, ते आपण पाहणार आहोत. व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू. बाय बाजूला तुम्ही मधना झाले.
बंद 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 आतमध्ये घे.
तिकडे गेट लागला सांभाळ घोड्याला इकडे घोडा तिकडे लागेल सांभाळ. तो पाठी बाय बाय
बाबा थांबा, वैल बैल वडाला उभं राहा.
क्रॉस घेशील नाही ना बाई? या इकडं, या या या.
सॉरी, काय करायचं? नको काय बाबा
हा ना, संदीप आहे ना,
आपलं हे आपलं हे हे कराय म्हणजे आपलं हे हाय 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 हाय
ते व्हिडिओ करते ना, चांगले काय?
संदीप झाले का तुम्ही?
हा
तुम्ही असं बाजू आहात.
तो
फुल स्क्रीन येतोय ना पालखी पण थोडी,
ना
आणि नंतर ते तिकडून दरवाजात नाही
वरती पाहिजे.
थोडा वरती करू.
तुम्ही
वरती बांधा.
बांधा बाबा इथं वरती.
पण सुद्धा सोडा सोडा बघू, तुम्ही सोडा.
बस खाली.
काय बसा आता बाप्पा खायला जाऊ ना.
पाय सरळ बसायचा, हात जोडायचं आणि बसायचं.
आता काय
त्यावेळेस तिकडून घरात
बरोबर आहे.
समजा ओपन करा तुम्ही, बॉक्स ओपन करा.
जेवायला
तिथे देवा दाखवायला ठेवा, एक वेळ ठेवा चालेल. हां बस असं ठेवा, एक वेळ समोर ठेवा, एक वेळ हां समोर ठेवा. हां बस.
परवा.
हे आपले पल्ले आरती ना वटीचे. बाबरे काय देवा माणूस देव साधक उभा असे बारा विघ्न बारा विचार दूर कसे काय बोलले होते पुढच्या वर्षी या दिवशी एक नारलाल मोठ्या पावलाल देवा तुझी वटी भरील भरले मी आहे मनकुंगसेल डार गुरु मोल माणूस पाठीव साधक उभा असेल बारा विघ्न बारा विचार दूर कसेल पैशाला पैसा जडून देसेल असा देवा अर्ध करतो अर्ध आसमान कर अर्ध.
फेलियर.
मारू तुला मारते, इथला मारते, मारू हिला मारू मारू ना.
त्याचा आणखी एक फुल आणि वरती वटी परत.
नाही पडतो होते आपल्याला तो वटी वटी ना वटी
त्याला परत आपण
तो पडतो वट्यानी.
बघू
ही अवल्याची वटी आहे, पहिले परतवायची आधी, तो परत वटी भरायची आहे. हो उद्याची बघितली.
काय जरा कागद घे.
हाय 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 हाय.
बस मस्त काम झाला.
चार्जिंग लय लवकर उतरतं. चार्जिंग लय लवकर उतरतं.
हा, आउटडोर लवकर उतरतं.
बॅटऱ्या किती आहेत?
एकच आहे.
घेतले ना आपण एक एक्स्ट्रा, मला वाटतं.
पैसे खराब झाले ना.
अंबा परिदिवसी काल काय बरी देवा देवा तुला अविनाश कदम देवा बरी देवा काय बोलतो बरी देवा माझ्या घरामध्ये याच वर्षी बरी देवा पाला लागला पाहिजे बरी देवा नाही पाला लागला बरी देवा तुझी देवा बरी देवा काय बोललो होता बरी देवा पाच लागला सव्वा सागर बरी देवा देवा तुझी औसंडबरी त्याच्या पूर्ण केलेली बरी देवा दार गुरु मूल माणूस गाडीवर असेल कुणावर असेल वादी दुसरा असेल बरी देवा माझ्या घरामध्ये मला लागला पाहिजे पुढच्या वर्षी ह्याच दिवशी खेळायला पाहिजे असा बरी देवा काय असेल कुणाचा असेल बरी देवा नान दुरून काय असेल कुणाचा पण असेल भावकीतला भावकीतला सोयऱ्याचा मित्राचा बरी देवा काय असेल तरी देवा घरामध्ये मला लागला पाहिजे असा देवा तुझ्यावर अंगारा पाहतोय अंगारात बांधकर शब्दात बांध.
बाबा पुढं वाटायचा का? पुढं यायचा का?
अण्णांच्याकडे बघ, तिकडे पाय बघ, इकडे बघ, इकडे या अण्णांच्या
इकडे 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 इकडे
लागू.
पाय हात जोड असा.
फोटो काढ, थांबा, फोटो काढता मी.
फोटो पण पडतात पप्पा. बस असा देवबाप्पाच्या पुढेच बसून असा बघ. बस, हात कर जोड, हात जोड असा.
इकडे बघ, इकडे बघ.
ते बघ तिकडे बघ, पप्पांच्याकडे बघ.
अरे लोक पाठी का? इकडे बघा,
कल्याण.
इकडे बघा तुम्ही, म्हणून तुम्ही बघा.
तर बघा मित्रांनो, आपण पाहिलं की कशा प्रकारे आमच्या घरी आमच्या ग्रामदैवताची पालखी आली होती. त्याचप्रमाणे आम्ही पूजन केलं. आमच्या बबल्याने देखील आशीर्वाद घेतला ना.
घेतलास ना बाबू?
हां. तर मित्रांनो, अशाच प्रकारे कोकणामध्ये गावदेवीची पालखी प्रत्येकाच्या घरी जाते आणि अशा प्रकारे ते तिची पूजा केली जाते. त्याचप्रमाणे पालखी खांद्यावरती नाचवली जाते गावदेवीची. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर थांबूया आणि लवकरच भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या. Happy Holi.
Holi, happy Holi, bye bye.